नाम हो तो नाम जो माही बजाड़ो अन बारा भी बजाड़ो हो कंठी कृष्ण मणि नहीं अशुभ होते वाणी जर गले में मणि भगवान नाम छेन जर कंठेर माइ वो भी भजन की दो तो काई करो चाहिए कौन के मम्मा कौन के रोहन कहीं जरे भरी मिठी दाक लागू होती साधारण वाणी जर गळे माळच अनु भजन बोलच चाय कशे भजन बोले पण मिठी दाक लाग सोर हो तमने मालम जिलेबी एक जिलेबी तळण बाजू मेलमेलेच आणि एक जिलेबी तळत आणि पाकेम नाक मेलेच मीठ कोणस लागिए सोपा हो जाले पाके मेर ला लागिए नी पण उई जिलेबी छे नी ये जिलेबी छे पण तेल माहिती तळन बाजू मेलमेलेच आणि एक तेले माहिती तळन पाकेम नाक मेलेच पण मीठ कोणस लागिए पाके माई लागलाय जुई तो जिलेबी नही त खरी छे नि पण पाके म भिजाई कोणी नी प जुई जिबली च जिलेबी जिबली में फरक छे नि पची गळे माई माळ च आणि जिबली पुरे साधारणरी शब्द बीये तो मिठी दाख लागच पण गळे माळ छे दारू पिमेलो च अनवेदेर वा तो बोलरो च मीठी दाखी शास्त्र करून कोण केलो करतानी आता अधिकार लिहितानी भजन बोले चाहो अधिकार उत्तम क्यों महाराज जी कहीं करता है मक्के नहीं बोल रहा कौन मार मैं वो अधिकार चली ओ अधिकार योगानंद बापू ईश्वर सिंह बापू बड़े बड़े संत कैसे लगे पण संत तो कारण आज भजन सा उम्मत अमीन क्यों रोज़ तो वो करता आपन पंडरपुर इन जाओ सा पंडरपुर के सारे दुनिया जाओ सा पर जाए जाये जाए हम बदल सा काही लोकुर कुर्जो को फेरी सा और कहीं लोग कुर्जो को वारी सी वारी कैसन फेरी कैसन कलस क्या पड़े वारी वर्ष जरगले मार्च और वारी वर्ष आणि जे बगर माळ्यावर जाऊ फेरी येऊ अशी कत्री की फेरी घालू कर देव तारस माखी फेरी देखील फेरा मारू कर कतरा चौऱ्याऐ करून पायवाळ छे पंढरपूर तो पायवाळ छे छेनी, छेनी।, छेनी। दान करे हाते न सराव बाटी कुण देणू पाणी कुण परावं भजन बोलच काही दारू पिताने भजन दारू पिणी बोललोच काही भजन बगर माळ्यावर बोले काही पाहणू नो काही कुठं महाराजांना तमाधी हम काय वाळ आच्छे ताका कोणी केली आच्छे चौक हम काही कोणी करायचं काय पण देखो रेल्वेन भकमले डब्बा आच रिझर्वेशन डबा आढायचं एसी डबा आढायचं लोकल डबा आढायचं गाडी घिकं तो डायरेक्ट भेटी ना थांबायचं ढेर पण अवलं तर टी टी पकडलाच टी टी पकडायचं कोणी बगर टिकिट एरिया न एखादी तिकीट जरी मग पकडामे लोक तिकीट काढान जरी बेठे हा हा रिजर्वेशन बाबूराव हम भडभड भड़, भड़ भड़ दादरे पुतर गे अनि वाकडा महिन सुतर गाडी धकेर टाइम आगो अर मग गाडी धकेर टाइम आगो उतरनी हमार गरबड चाडी जण देख लिदो टीटी ई हेट उतरते बराबर पकडली दो दाखो मने तिकीट तिकीट रे तिकीट वताळे तमारो तिकीट लागो लोकल छ तम सुपरडा बांबेट मेले तो 5 रुपया भणू लागो 5 रुपया

शेवटेर कडवे तुकाराम महाराज कस तुका म्हणे ताळा नाही त्याची अवकळा जे जीवने ताळा संसारेर संसारे ताळा छेनी संसारे मी लावच कोणी संसारेर ताळा मिळत आहे जीवन जगेरो ताळा मिळत आहे आणि जर ताळा न हो तर अवकळा काही जोड छेनी घणी अवकळा वाच कारण आवकळा मत करो ताळा रखाडो संसारे ताळा रखाडो परमार्थे ताळा रखाडो जीवन जगेरो ताळा रखाडो आपण जीवन जगेरो ताळा जर खाडानी जन जण अवकळा वेळ अवकळा हो करण संत तुकाराम काही कस दसराव करायचं दसरावकर पंक्तीन भेस जाण कच काही अवग काय रेषेन हा अवघा शिलक उठाव वद निकमळ घेता नाम घेता श्री हरीचे चे काही जीवन करी जीवित वाहन हे पूर्ण ब्रह्म उदर वर्णन हे ज्ञानी जय यज्ञ कर्म कुंडली कर्द हरिटल श्री ज्ञानदेव तुकार हणकच काय हाडका चाबीर म्हणा जेर परा ते बाबो जको सुरू पण काय पण पंगत पंगत अभिषेवार पंगत वेळाच नाही हे पंक्ती हनी वाळोच काय वढे वाडे टाइम नगती दिक्कत करतानी दिस कसल सेन आवगो वाढन की बस भगवान भजन करतानी आणि पच ग्रास ग्रहण कराचा कोण तो भोजन जे पर एक संत तुकाराम रे भजन च सांज परबाती रो भोजन माझ्यावरून नामच म्हणले आणि जर ग्रहण केले तो भोजन छे प्रसाद माझ प्रसाद संत तुकाराम महाराज कसं पवित्र ते अन्न हरी चिंतनी भोजन जे भगवान ध्यान करता करता जो भोजन वच तू पवित्र अन्न रच बोटी खायची आहे काय आपण सवार घालली ना करू सात कुडकुड झाल्यावर बा महाराज शेक आहे आपण होऊ मत करे आप श्रवण मीना लागो श्रवण मीना लागे रंग कहीं हो अन आप कर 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 रे मीता कोई मोहड़ा गाल मिले भी कोई कुकड़ो पाल मिले कोई बकरा लामे मिले भी है अन वाड़ देख रे भी कना कना संपन्न कना कना विचार करो हाँ पच बिना भोजन भोजन अबे नहीं और बिना शुद्धता मालूम नहीं वाव वाव बिना भजन भोजन चालेली ओरे बिना शुद्धता मळेली

पोट भरी चाम मस्काचे परी म्हणजेच सांभार परभाती पर उठा हांगोळी पाणी करले देवपूजा करेर बाद काय जलेबी भुजा भज्या पुरी काढच काय परभाती काय करत पर काम आटा म्हणत होती पर काम ठाप जाण बेज काम ठाप बेज काही काम करत तू सारोदन संबडाच काटेर काम करत नी ही चप्पल शीड वो जोडा शीड ही चमडा काट वो चमडा काट सारो जण परवाची शांतानी पाच वाजले जे धंदो वच आणि जे धंदो करतो वेळा जे चिथर चाथर पडले तो चमडा काटे कुटे उशे झाड झुडान गोळा करण केम घाला तू एक चमडार खलची रच खलची ओ खलची भरण बेलदच म्हणजे ही चमडा वठान कोणसे चमडाम चमडा म चमडार माई पजी सोनेर सोनेर पोटीच लोखंडेरच कशेरच ई कशेरच चमडारच नाही पण हे चमडार माहित बोटी रुपी जर चमडा घालते यो हो। तो इच बारे खलची कोणी तो केर केर खलची मग करो करू संत महाराज करो आई चमडाच नी भा काही लोखंडेर कोठी छेनी ही काही सोनेर कोठी छेनी

नाम लेना जो गराभ हो जाना शुद्ध अन्न वचपचन जे परमात्मा रो नाम लेताणे जे भोजन करच ओ अन्न रात भरे पचन वे जावच अन जे मांसाहार करच उद्दीदन पचन वे नि दीदन पचन वे हो अब खाय वाले मालम बा वचक न वच जो तो पण शास्त्र के रो छ की नाम लेन जो कर भोजन शुद्ध अन्न वच पचन तृप्त वेदावच जावच होती मन सात्विक आहार करे ओ मन बुद्धी बुद्धि सात्विक रच और आचार विचार अच्छे रच और रहन सहन अच्छी रच रिस राग आईनी शांत रच ई और मैं ताकत अन जो मन क्या खावस और तारीख के तेरे बाई खोट तो सरकार लग आजू कसू वरिष्ठ तार देखो आत्रा फरक जोर में पच हरी चिंता नहीं करा भोजना गोरी गोरी आला ओर वे नी वर्णन है कोई वर्णन कर हरी चिंतनी परमात्मा चिंतनी में जो भोजन वस है वो भोजन गोड़ी कोई अलग से संत तुकाराम महाराज देखो जेवनिया तो ढाला हरी चिंतनी केला काला वो भोजन छेरी तो काला काला भगवान काला हो तुका मने चवी आले जेका मिश्रित विठले और चवी आस जेका मिश्रित विठले जो परमात्मा नाम लेण भोजन कर और अत्रि मिठास मिठासे वर्णन करे जायने आसो सात्विक भोजने ताकत च करताने म्हणख्या सात्विक आहार करतो रही आहे आणि जो तामस आहारचं मांसाहारच एती मनक्या बची बचीच आहे वा आपण आहार छेनी हो अब आसो विषय जर लागो तो खूप लाग जायचं पण हेटर जीव जाण करी लाग बिचारे हो तो आजी परभाती बोलू बोलो आ, <laughs> आ, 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 <laughs> हो। करन मेरे सज्जनों आशे प्रकारे हो हरी चिंतनी कर भोजन ओरी गोडी आलग लागन ओरो वेनी केनी वर्णन ओर वर्णन वेनी कृतनी भगवान परमात्मा रो नाम रूपी भोजन मणन का करतो जाए, जाए अरे बापूजी के कोनी राम भजेन दिनो कमल मुख हरी भजे हरी कोमल केमलमुख हे शरीर कतरा कोमलच कचरा कमळच चरण कमल नाभी कमल हृदय कमल कमल शिर कमल आणि मुख कमल असे सात कमळच शरीरने सात कमल हो बापू तर एकच केम्ने म्हणून मग काय वर घेची समजा पण बापू राम भजेने दिनो पण हे शरीर कतरा कमलचं सात कमळचं सात कमळ

मारे बाबा रोज

अशा प्रकारे आज कार्यक्रम ठिकाणी व्हिडिओ आपले शब्द बाय भगवान दरबारे बाई आपण संपन्न होऊ आणि कार्यक्रम समाप्त जाहीर करू जय आराम जय शिवाला जय श्री कृष्ण जय बजरंगबली